कोणत्याही समस्येच्या मधून सुटण्यासाठी दोनच मार्ग असतात. एक म्हणजे आदर्श संकल्पापासून सरळ परावृत्त व्हावं, हा एक मार्ग असतो. आपण पुष्कळ ठरवलेलं होतं, पण आता आपल्याला शक्य नाही. आता कसली भगवतगीता अभ्यासायची, कसलं आत्मज्ञान प्राप्त करून घ्यायचं, त्याच्यापेक्षा जीवनाच्या संघर्षालाच तोंड देण्याची एक वेगळीच जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यांची आई होती, तरुण होती, म्हणजे ते सतरा वर्षांचे होते तर आई पस्तीस वर्षांची होती, लहान बहीण होती पाठोपाठ. म्हणून समस्येमध्ये मार्ग शोधताना एकतर परावृत्त तरी व्हायचं किंवा आपला जो आदर्श आहे तो आदर्श हृदयात ठेवून अडचणी असताना देखील प्रयत्नशील राहायचं, ध्येयप्राप्तीसाठी प्रयत्न करायचे, आपलं जीवनच पणाला लावून प्रयत्न करायचे आणि संयमाने धैर्य राखून जीवनाच्या कोणत्याही भागाबद्दल अतिरेक न करता ध्येयाचा सावकाश पाठपुरावा करत राहायचं.